काय 5 दिवसांनी?
हा, ते ब्लूटूथ एअरबड्स.
दाखवा दाखवा.
हे दाखव, काढ काढ भांडे ते.
दाखवा जरा, आम्हाला पण समजेल.
आहे ना, एकावरती एक फ्री आहे.
हा काय?
हा घ्यायचा.
आणि कंपनी पण ओरिजिनल आहे.
एक 550 रुपये.
हां.
एकावरती एक फ्री.
बस बस. आणि सगळे इथं ऑफर चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, गाववाला निल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही चालू आहे खारपटी म्हणजे रोहा. तर आपल्या भावाच्या शॉपचं ओपनिंग आहे. तर भावाने आपल्याला आमंत्रण केलं आहे, तर आपल्याला भावाला ते जायलाच लागणार आहे. आणि आपला रितेश पाटील आपला वाट बघतोय. लवकर बोलले 8 वाजले आता, तर 2 तासात आम्ही पोचलं पाहिजे भावांनो. तर आता आम्ही घरनं निघलो आहे. तर आम्हीच बोलतो का ब्लॉग घे आजचा, तर बोललो ठीक आहे. आपल्या भावाचं दुकान तेवढंच फेमस होईल रोहामध्ये, तर आपण ब्लॉग इथंच चालू करतोय. तर मग चला, मग तुम्हाला दाखवतो मित्रांनो जाताना सीन बिन वगैरे मस्तपैकी. आणि मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे महडमध्ये. तर आपले गणपती बाप्पाचं इथं शिवाचं मंदिर आहे. तर आपण तिथं गेल्यावर तुम्हाला आता बाहेरून दाखवतो, आतून काय जायला एवढा टाईम नाही, कारण की आपल्या भावाचं उद्घाटन 10 वाजता आणि आता 8:30 9 झाले असतील बहुतेक, कारण की 8 वाजता 8:15 वाजता घरातून निघलेलो. तर तुम्हाला 9 वाजले, तर तुम्हाला दाखवतो आता मंदिर बाहेरूनच आणि तिथून मग जाऊया आपण डायरेक्ट रोहा. चला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो इमेजिकाला. हा इमेजिका का इथं पार्किंग आहे आणि तिकडे हे तुम्हाला मेन गेट दाखवतो. मेन गेट दाखवतो मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो पाहू शकता इथून एंट्री, हा मेन गेट आहे. आणि बॅक गेट पार्किंग होती इथं, गाड्या तिकडे जायचं पार्किंगला. पब्लिक तर मित्रांनो बघू शकता दोन्ही साईडला झाडी आहे, एक नंबर वाटतं डायरेक्ट. आणि तिथशी जाम थंडी वाजते, गार हवा लागते तर, कारण की दोन्ही साईडला झाडं आहेत ना, त्याच्यामुळे खूप अशी थंडी वाजते. जंगल आहे पूर्ण, हे बघा पूर्ण एकदम खतरनाक वाटतं मित्रांनो.
आणि संडे असल्यामुळे सगळी फिरायला जाणारी म्हणजे अलिबाग वगैरे, तर खूप अशी गर्दी पण आहे या रस्त्याला. कधी गर्दी नसते कारण की मी खूप वेळ गेलेलो आहे, जास्त करून गर्दी भेटत नाही. तर आज जराशा गाड्या जास्त चालतात आहेत. तर पूर्ण दोन्ही साईडला जंगल आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम मस्त वाटतं मित्रांनो. पालीमध्ये पोहोचलो. हा बघा गड, सरसगड आहे आणि ही पाली. तर रायगड बघा पाली कोण. आणि मित्रांनो देवकुंड पण, देवकुंड धबधबा आहे ना, वॉटरफॉल म्हणजे पावसाळी. तर बघा हा इथून रस्ता जातो देवकुंडला, इथे दिलाय देवकुंड. आणि हा पाली लागला. आता इथून तरी पण आम्हाला अर्धा पाऊण तास जाईल रोहामध्ये जायला आणि तिथून खारपटीला जायचं आपल्याला. चला मग तुम्हाला दाखवतो आपल्या भावाच्या शॉपचं ओपनिंग पण आणि सगळ्या गोष्टी दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो आता घाट लागलेला आहे आम्हाला.
हा
तर खालचं पण दाखव रे, कसं वाटतं बघ. हे ते आहे नाही.
मोबाईलची भीती रे.
खतरनाक माकड दाखव, माकड माकड बारीक. अरे भाऊस भाऊ येताय का, येताय? मित्रांनो एवढं खतरनाक घाट आहे ना, तुम्हाला काय सांगू. आम्ही कसा वाटला घाट तुला भावा?
एक नंबर फील आहे, बघ फील आहे.
तर फील म्हणजे एकदम खतरनाक फील आहे भावांनो. तर एवढं भारी वाटतं ना, दोन्ही साईडला झाडं आणि गार हवा सुटल्या, त्यात गरम पण होतंय आणि टर्न पण एवढे भारी आहेत ना रायडिंग साठी, खतरनाक टर्न आहे डायरेक्ट भावांनो. पण राईड करू नका कारण की कसं जरा भावांनो ऍक्सिडेंट जास्त वाढलेत आपल्याकडं, त्याच्यामुळे राईड काय करू नका. पण ना फील आहे ना, फील एक नंबर खतरनाक फील येतो भावांनो. तुम्हाला दाखवतो थांबा कसं वाटतंय.
मजेदार, डायरेक्ट थंड थंड.
खालती दरी पण एक नंबर, खालीचं सीन पण दाखवला असता, पण झाड आहेत ना, तर भावांनो दाखवला असता पण नको, कारण की गाडीवरती आहे, गाडी चालवते त्याच्यामुळे नाही दाखवू शकत.
हा तरी नको पण
तर चला मग रोहामध्ये जाऊ आता. 10 किलोमीटर इथून रोहा आहे, म्हणजे आपल्याला 15 मिनिटं जातील. तर मग तिथून डायरेक्ट शॉपमध्ये जाऊया. चला फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आता. तर भाऊ पण भेटलेला आहे आणि भावाची शॉपिंगची ओपनिंग आहे, तर आपण यायला आलो आता त्यासोबत. तिथून डायरेक्ट शॉपवरती येणार, तुम्हाला दाखवतो शॉपवरती. आणि रोहामध्ये असेल तर भावाच्या शॉपला व्हिजिट नक्कीच करा. आता शॉपचं ओपनिंगसाठी भावानी मशीन आणले आणि इव्हेंट वगैरे असेल तर सांगा नक्की, भावा ऑर्डर पण घेतो इव्हेंटच्या.
त्यासाठी लग्न इकडं कर मग.
हे बघा झाला
मापात पाप नको बोलू.
होणारच ना.
झाला.
तो नाही, तो बारीक त्याचा एक छोटा ना.
एक बारीक लागतोच.
तरी का व्हिडिओ बन.
ह्यो आमचा चॉकलेट बाय. <laughs>
तो काय
यालाच लावलाय.
नंतर टाकून.
12 वाजायला आले तो पटापट गेला.
कुठं इथं नाही ना, कोण बोलला?
नाही तो बघ.
काढला काढला ब्रो.
त्याच्यावर रेट नाही तर.
हा.
म्युझिक टाकायचं.
फोडायला.
हा.
हे असेल तरी चालेल, पण ते चिकटवायचं असेल ना तर मग ते वरती नाही राहणार, खालीच पडेल हो डायरेक्ट. तुला बोललो मम्मीला बोलव, ऐक ना. दादा, त्या दादाला जरा बोलायला बोलायचं. बस ह्याला पण बोललो मी त्याला बोलतो. हा?
इकडे पण बोला, इकडे बोला.
फुलं नाही आणली.
हो.
व्हिडिओ आम्हाला पाठव.
किती मनापासून करतो. दुसरं बोलो.
नारळ फोडायला घ्या तुम्ही आपल्या माणसाला.
ए मॅगी.
ब्रिडिंग पण झाल्यावर काय या काका या.
आले तुफान किती जिद्द ना तोडली झेप घेतली आकाश.
स्वप्ने झाली पुरी.
कसं वाटते तुम्हाला आज तुमचा नवीन शॉप ओपन करून?
खूप भारी, एकदम भारी.
खूप भारी. काय बिर्याणी आहे की नाही मग?
बिर्याणी नाही, आज पूजा झाली ना भावा, उपास आहे.
आज पूजा आहे. पांड्या, तुला काय वाटतंय?
मला खूप आनंद वाटतोय. तुम्ही या, ग्लास टाकून भेटतील, आयफोन वगैरे सगळ्या मोबाईलच्या व्हरायटी भेटतील. ग्लास टाकून कवर आहेत, कवर भेटतील, कॉर्ड्स आहेत, केबल वायर आहेत.
आणि 5 दिवसासाठी ऑफर आहे बन्या.
परत
काय 5 दिवसांनी?
हा, ते ब्लूटूथ एअरबड्स.
दाखवा दाखवा.
ए दाखव, काढ काढ भांड्या ते.
दाखवा जरा, आम्हाला पण समजेल.
आहे ना, एकावरती एक फ्री आहे.
हा काय?
हा घ्यायचा एक 550 रुपये, एकावरती एक फ्री.
आणि कंपनी पण ओरिजिनल आहे. हां. बस बस. आणि सगळे इथं ऑफर चालू आहे. आणि पाहू शकता लोकेशन तर तुम्ही पाहू शकता, बस स्टँडच्या इथं कॅफे आहे.
बस स्टँड मागे
सांगा सांगा सांगा, काय काय बोलता?
ॲड्रेस सांगा.
बस स्टँडच्या नवीन स्टँडमध्ये पाठीमागं.
तुला कसं वाटतंय म्हणजे शॉप?
मला खूप अभिनंदन वाटतंय, म्हणजे चांगलं वाटतंय.
भावाचं नवीन
भावानी, दोन्ही भावांनी शॉप टाकलाय. तुम्ही या, व्हिजिट करा आपल्या शॉपला, सगळी गोष्टी अवेलेबल आहेत.
सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, सगळ्या गोष्टी भावाकडे आपल्या अवेलेबल आहेत.
हे नवीन आयटम दाखव, चार्जरचे नवीन आयटम पण आहेत,
तर खूप
हे बघा.
तुम्ही बघू शकता. कॅबल न तुटण्यासाठी, कारण का पहिले कॅबल तुटायचे आपल्या चार्ज लावताना.
आणि आज आहे ना, आज एक ऑफर आहे, जो येईल ग्लास लावायला त्याला हा बघा हे खायला भेटणार आहे. <laughs>
आणि त्याच्याबरोबर थंडा पण भेटणार आहे.
थंडा पण भेटणार आहे. आता बदाम सध्या आमचा गडबडीत आहे, ग्लासवरती ग्लास लपवत आहे, कारण जास्त जर व्हिडिओमध्ये दिसलं तर लपडेच लपडे होतील ना. चला मित्रांनो, नंतर व्हिडिओ आता थोड्या वेळाने. आता आपला ब्लॉग हँडल करणार आहे तो म्हणजे.
आता रितूच्या आले, रितूच्या घरी आले शॉपवरनं. आता तुम्हाला दाखवतो भावाने आपल्या टीचर. आणि एवढा आहे अजून सगळी पब्लिक बसले जेवायला. रितूच्या इथून निघलेलो आहे फायनली. तर आमचं ठरलं होतं तर जाताना तिकडून येताना मी गाडी घेणार, इकडून जाताना आम्हीच घेणार. तर आपला भाऊ गाडी चालवतो आता. आणि आता आपला पहिलाच घाट लागलेला आहे, तुम्हाला तासात दाखवलेला मी. तर आता तुम्हाला घाट दाखवतो मित्रांनो. थोडीशी भीती वाटते मोबाईल धरायला, मोठा जाम. हे बघा, एक नंबर थंड वातावरण एकदम तुफान. आणि हा घाट रिटर्न पण एकदम जबरदस्त आहे, खतरनाक आहे बघा. तर मित्रांनो पाळीमध्ये पोचलेलं आहे आणि हे बघा गड कसा दिसतंय, एक नंबर दिसतंय ना झूम करून, एकदम खतरनाक वाटतंय. तर कसं वाटतं भावांनो बघा, झूम परत केलं मी. तर मित्रांनो पोहोचलो आपल्या कर्जतमध्ये. कर्जतमध्ये आल्यावरती आपली पहिलीच लागली कमानी, महाराष्ट्र भूषण तीर्थरूप श्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी. कसा आहे कर्जत प्रवेशद्वार, एक नंबर वाटते का नाही भावांनो? कर्जतमध्ये आल्या फिलिंगच वेगळी होती आपल्या. तर.